मान्यवर, मैं आपको बताता हूँ वोट चोरी किसे कहते हैं. आजादी के बाद देश का प्रधानमंत्री तय करना था. उस वक्त के जितने प्रांत थे, उसके कांग्रेस के अध्यक्ष के एक एक वोट से ये तय करना था. अब 28 वोट श्री Sardar Patel को मिले और 2 वोट jawaharlal nehru जी को मिले और साहब प्रधानमंत्री जवाहरलाल जी बने. कमाल है. बुधवारी 10 डिसेंबरला लोकसभेत गृहमंत्री amit shah यांनी हा प्रसंग सांगितला आणि विरोधी काँग्रेसच्या सदस्यांनी मोठा गदारोळ केला. कारण पंडित नेहरू स्वातंत्र्यानंतर पहिले पंतप्रधान झाले हे देशाला माहिती होतं, पण ते कसे झाले हे amit shah सांगत होते. शहा यांनी राहुल गांधींच्या वोट चोरीच्या आरोपाला उत्तर देताना हे उदाहरण दिलं असलं तरी त्यामुळं सरदार पटेलांना डावलून नेहरूंना कसं पंतप्रधान करण्यात आलं या विषयावर आता पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. बहुतांश प्रांतिक काँग्रेस अध्यक्षांनी सरदार पटेलांच्या बाजूने मत दिलेलं असताना पंडित नेहरूंना कसं काय पंतप्रधान केलं गेलं या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी त्यावेळच्या इतिहासात आणि त्या काळातल्या घटनांवर लिहिल्या गेलेल्या पुस्तकांची पानं आपल्याला उलटावी लागतात. महात्मा गांधींचे नेहरू आणि पटेल यांच्याशी संबंध कसे होते? सरदार पटेलांच्या बाजूने काँग्रेस उभी असताना गांधींनी नेहरूंची निवड कशी केली? फाळणीच्या आधी देशात हिंसाचार भडकल्यानंतर पटेलांसारख्या राष्ट्रवादी नेत्यावर हिंदुत्व कसं स्वार झालं? त्यातनं महात्मा गांधी आणि पटेल यांच्या मैत्रीत कसं अंतर पडलं? ही सगळी स्टोरी सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सरदार पटेलांच्या ऐवजी पंडित नेहरूंना कसं पंतप्रधान केलं गेलं हे गृहमंत्री अमित शहांनी लोकसभेत सांगितलं. पण आपल्या बोलण्याची सभागृहाच्या पटलावर नोंद होणार हे माहिती असूनही शहांनी हे विधान केलं. याचाच अर्थ त्यात तथ्य असणार. आता या तथ्याचा शोध घेताना गांधींनी काँग्रेसच्या कारभारात हस्तक्षेप केला नसता तर सरदार वल्लभभाई पटेल स्वतंत्र भारताचे पहिले अंतरिम पंतप्रधान बनले असते हे लक्षात येतं. देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा पटेल हे 71 वर्षांचे तर नेहरू 56 वर्षांचे होते. देश एका नाजूक परिस्थितीतनं जात होता. बॅरिस्टर muhammad ali jinnah पाकिस्तानसाठी अडून बसले होते. सरदार पटेल जिनांना योग्य पद्धतीने हाताळतील, त्यांच्याशी व्यवस्थित वाटाघाटी करू शकतील, त्यामुळे पंतप्रधान पदाची जबाबदारी त्यांच्याकडेच द्यावी असं त्यावेळी बहुतांश काँग्रेस नेत्यांना वाटत होतं. पण महात्मा गांधींनी नेहरूंची निवड केली. त्यावेळी राजेंद्र प्रसाद यांच्यासारख्या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी त्यावरती उघडपणे नाराजी व्यक्त केली. नेहरूंसारख्या मोठ्या नेत्यासाठी गांधीजींनी आपल्या विश्वासू सहकार्याचा बळी दिला अशा शब्दात त्यांनी आपला रोष व्यक्त केला. अनेक काँग्रेस नेत्यांना सुद्धा ही गोष्ट पटली नव्हती, पण ते शांत राहिले. मग महात्मा गांधींनी देशाची धुरा सांभाळण्यासाठी नेहरूंनाच का निवडलं? तर या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला ब्रिटिश राजवटीच्या शेवटच्या काळातलं राजकारण आणि nehru patel यांच्याशी गांधींचे असलेले संबंध हे समजून घ्यावे लागतील. तसं पाहिलं तर वल्लभभाई पटेल यांची गांधींशी भेट ही नेहरूंच्या सुद्धा आधी झालेली होती. महात्मा गांधींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869ला तर पटेलांचा जन्म 31 ऑक्टोबर 1875ला झाला. म्हणजे पटेल हे गांधींपेक्षा केवळ 6 वर्षांनी लहान, तर पंडित नेहरू हे पटेलांपेक्षा 14 ते 15 वर्षांनी लहान होते.
वयात फक्त 6 वर्षांचा फरक असल्यानं गांधी आणि पटेल यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध होते. गांधी, जिना आणि नेहरू यांनी जिथनं बॅरिस्टरची पदवी घेतली त्याच लंडनच्या मिडल टेम्पल लॉ कॉलेजमधनं पटेल सुद्धा बॅरिस्टर झाले होते. त्या काळात वल्लभभाई पटेल हे गुजरातमधल्या सगळ्यात प्रसिद्ध वकिलांपैकी एक होते. गांधी हे दक्षिण आफ्रिकेतलं आपलं कार्य संपवून 1916 मध्ये पहिल्यांदाच गुजरातमध्ये आले होते. देशात ठिकठिकाणी त्यांचं स्वागत होत होतं. विजयी पटेल या पुस्तकातल्या उल्लेखानुसार काही लोक गांधींना महात्मा म्हणू लागले होते, पण त्यामुळं पटेल अजिबात प्रभावित झाले नव्हते. गांधींच्या विचारांबाबतीत सुद्धा ते फारसे उत्साही नव्हते. पटेल म्हणायचे, आपल्या देशात आधीच महात्म्यांची कमतरता नाहीये, आपल्याला काहीतरी काम करणारा माणूस हवाय. पण पुढं गांधींबद्दल पटेलांचे विचार बदलले. चंपारण्य सत्याग्रहानंतर गांधींच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्यावरती मोठा परिणाम झाला. ते गांधींशी जोडले गेले. खेडा आंदोलनाच्या वेळी त्यांची मैत्री वाढली. असहकार आंदोलन सुरू झालं तेव्हा पटेलांनी आपली चांगली चाललेली वकिली सोडून दिली आणि ते गांधी भक्त झाले. यानंतर बारडोलीचा सत्याग्रह झाला आणि पटेलांचं नाव पहिल्यांदाच संपूर्ण देशभरात गाजलं. पटेल या आंदोलनाचे नेते झाले आणि ब्रिटिश सरकारला झुकावं लागलं. याच आंदोलनानंतर गुजरातच्या महिलांनी पटेल यांना सरदार ही उपाधी दिली. काँग्रेसच्या 1931च्या कराची अधिवेशनात पटेल हे पक्षाचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले. गुजरातचे सरदार असलेले पटेल देशाचे सरदार बनले. गांधींच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य लढ्यात सरदार पटेल आणि पंडित नेहरू दोघे सुद्धा सहभागी झाले होते. काळ पुढे सरकत होता. 1942च्या चले जाव आंदोलनानं ब्रिटिशांविरोधात निर्णायक लढा सुरू झाला. त्यातूनच मग ब्रिटिश साम्राज्य भारताला स्वातंत्र्य द्यायला तयार झालं. आता देशाला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळणार होतं, पण त्याआधी एक वर्ष ब्रिटननं भारतीयांच्या हाती सत्ता देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी देशामध्ये हंगामी सरकार स्थापन करायचं होतं. काँग्रेसचा अध्यक्षच देशाचा पंतप्रधान होईल असं त्यावेळी ठरलं होतं. तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष असलेल्या मौलाना आझाद यांचा 6 वर्षांचा कार्यकाळ संपत आला होता. तोपर्यंतच्या काळात काँग्रेसचं नेतृत्व नेहरूंच्या हाती द्यायचं गांधीजींनी ठरवलं होतं. The collected works of Mahatma Gandhi या पुस्तकातल्या संदर्भानुसार 20 एप्रिल 1946ला महात्मा गांधींनी मौलाना यांना पत्र लिहून सांगितलं की आपल्याला आता अध्यक्षपदी राहायचं नाही, असं एक निवेदन तुम्ही जारी करा. गांधींनी कोणतीही लपवाछपी न करता हे सुद्धा स्पष्ट केलं की यावेळी मला मत विचारलं तर मी जवाहरलाल यांना पसंत करेन. याची अनेक कारणं आहेत, त्याचा उल्लेख मी करू इच्छित नाहीये. या पत्रानंतर काँग्रेसमध्ये बातमी पसरली की गांधीजींना नेहरूंना पंतप्रधान बनवायचंय. 29 एप्रिल 1946ला काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत पक्षाचा नवा अध्यक्ष निवडला जाणार होता.
तो काही महिन्यांनी देशाचा पंतप्रधान होणार होता. या बैठकीत महात्मा गांधींशिवाय पंडित नेहरू, सरदार पटेल, आचार्य कृपलानी, राजेंद्र प्रसाद, खान अब्दुल गफार खान यांच्यासह काँग्रेसचे अनेक मोठे नेते उपस्थित होते. परंपरेनुसार काँग्रेस अध्यक्षाची निवड प्रांतिक काँग्रेसच्या समित्या करत होत्या. त्यावेळी 15 पैकी 12 प्रांतीय काँग्रेस समित्यांनी सरदार पटेलांच्या नावाचा प्रस्ताव दिला होता. उरलेल्या 3 समित्यांनी आचार्य जे.बी. कृपलानी आणि पट्टाभी सीतारामय्या यांचं नाव सुचवलं होतं. एकाही प्रांतिक काँग्रेसच्या समितीनं अध्यक्षपदासाठी नेहरूंच्या नावाचा प्रस्ताव दिलाच नव्हता. पण नेहरूंना चौथ्यांदा अध्यक्ष बनवण्याची गांधीजींची इच्छा आहे हे मात्र सगळ्या समित्यांना माहिती होतं. पण ही निवड करताना बराच ड्रामा झाला आणि पुढचा सगळा घटनाक्रमच बदलला. काँग्रेसचे महासचिव कृपलानी यांनी प्रांतिक काँग्रेसच्या ठरावाचा कागद महात्मा गांधींकडे सरकवला. गांधींनी कृपलानी यांच्याकडे पाहिलं आणि त्यांना काय हवंय हे कृपलानी यांना लगेच समजलं. त्यांनी नवा प्रस्ताव तयार केला आणि त्यात नेहरूंचं नाव प्रस्थापित केलं. त्यावरती सगळ्यांनी सह्या केल्या. सरदार पटेल यांनी सुद्धा सही केली. आता अध्यक्षपदासाठी 2 उमेदवार होते, एक नेहरू आणि दुसरे सरदार पटेल. आता पटेलांनी माघार घेतली असती तर नेहरूंची अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली असती. म्हणून कृपलानी यांनी स्वतः एका कागदावरती पटेलांच्या माघारीचा अर्ज लिहिला आणि तो सहीसाठी त्यांच्याकडे सरकवला. याचा अर्थ अगदी स्पष्ट होता, गांधींना अध्यक्षपदी नेहरू हवे असल्यानं आपण आपलं नाव मागे घ्यावं. पण ही गोष्ट न पटलेल्या पटेल यांनी सही काही केली नाही. तो कागद त्यांनी गांधीजींकडे सरकवला. गांधीजींनी नेहरूंकडे पाहिलं आणि म्हणाले, जवाहर, वर्किंग कमिटीशिवाय कोणत्याही प्रांतिक काँग्रेस कमिटीनं तुझं नाव सुचवलं नाहीये, तुला काय म्हणायचंय? नेहरू शांत राहिले. तिथं बसलेले सगळे लोक शांत होते. गांधीजींना कदाचित अपेक्षा होती की नेहरू म्हणतील, ठीक आहे, तुम्ही पटेल यांना संधी द्या. पण नेहरूंनी तसं काहीच म्हटलं नाही. आता अंतिम निर्णय गांधीजींनाच घ्यायचा होता. त्यांनी तो कागद पुन्हा पटेलांकडे सरकवला. यावेळी सरदारांनी त्यावरती स्वाक्षरी केली आणि मग कृपलानी यांनी घोषणा केली की नेहरू हे बिनविरोध काँग्रेसचे अध्यक्ष निवडले गेलेले आहेत. आता गांधीजींनी सरदार पटेलांना डावलून नेहरूंना काँग्रेसचे अध्यक्ष का केलं? तर अशी गोष्ट फक्त तेच करू शकत होते. वास्तविक महात्मा गांधींनी 12 वर्षापूर्वीच काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता आणि असं असून सुद्धा काँग्रेसचा नवा अध्यक्ष कोण होणार हे तेच ठरवत होते. पण काँग्रेस नेत्यांसाठी ही गोष्ट काही नवी नव्हती, कारण पटेलांनी गांधीजींच्या सांगण्यावरनं 1929, 1936 आणि 1939 मध्ये अध्यक्षपदाचा आपला अर्ज मागे घेतला होता. त्यानंतरची ही चौथी वेळ होती. पण या निर्णायक वेळी पटेलांना माघार घ्यावी लागल्यानं सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला होता. पण गांधींनी पटेलांऐवजी नेहरूंनाच का निवडलं? तर गांधीजींनी म्हटलं होतं की आपल्याकडे याची अनेक कारणं आहेत, पण त्यांना ही कारणं कोणी विचारली नाहीत किंवा त्यांनी कोणाला सांगितली नाहीत.
सरदार पटेलांना डावलून तुम्ही नेहरूंना का निवडलं असं गांधींना विचारण्याची हिंमत काँग्रेसमध्ये तरी कुणाकडेच नव्हती. सगळ्यांना माहिती होतं की पटेलांचे पाय जमिनीवरती घट्ट रोवलेले आहेत. ते जिनांसारख्या लोकांशी त्यांच्याच भाषेत वाटाघाटी करू शकतात. तत्कालीन ज्येष्ठ पत्रकार दुर्गादास यांनी त्याबाबत गांधीजींना विचारलं तेव्हा त्यांनी मान्य केलं की काँग्रेस अध्यक्ष म्हणून पटेल हे चांगले संघटक आणि वाटाघाटी करणारे नेते असू शकतात, पण सरकारचं नेतृत्व नेहरूंनीच केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं. पण मग तुम्हाला हे गुण पटेल यांच्यात का दिसत नाहीत असं विचारल्यावर गांधीजी हसले आणि म्हणाले की जवाहर आमच्या छावणीतला एकमेव इंग्रज आहे. तो कधीही दुसऱ्या क्रमांकावर येण्यासाठी तयार होणार नाही. त्याला आंतरराष्ट्रीय विषय पटेलांपेक्षा चांगल्या प्रकारे माहिती आहेत. या बाबतीत तो चांगली भूमिका निभावू शकतो. हे दोघंही सरकारची गाडी ओढू शकणारे दोन बैल आहेत. यात आंतरराष्ट्रीय कामांसाठी नेहरू आणि राष्ट्राच्या कामांसाठी पटेल असतील. गांधीजींच्या या मुलाखतीतनं दोन गोष्टी समोर आल्या. एक म्हणजे नेहरू हे नंबर 2 वरती राहू इच्छित नव्हते आणि गांधीजींना खात्री होती की पटेलांना नंबर 2 होण्यासाठी कसलाही आक्षेप नसणार आहे. आणि खरोखरच तसं घडलं, कारण यामुळे सरदार पटेल नाराज झाले नाहीत. आठवडाभरात ते पुन्हा हसत खेळत कामाला लागले. दुसरी गोष्ट अशी की नेहरूंच्या इंग्रजी शैलीमुळे ते सत्तेच्या हस्तांतरणाची प्रोसेस पटेल यांच्यापेक्षा अधिक चांगल्या प्रकारे हाताळू शकतील असं गांधीजींना वाटलं असावं. दीनानाथ तेंडुलकर यांच्या महात्मा मोहनदास करमचंद गांधी यांचे जीवन या पुस्तकातल्या उल्लेखानुसार गांधीजींनी आणखी एका प्रसंगी सांगितलं होतं की इंग्रजांच्या हातातनं सत्ता जाईल तेव्हा नेहरूंची जागा दुसरा कोणी घेऊ शकणार नाही. ते हॅरोचे विद्यार्थी, केम्ब्रिजचे पदवीधर आणि लंडनचे बॅरिस्टर असल्यानं इंग्रजांना चांगल्या प्रकारे हाताळू शकतात. स्वातंत्र्य लढ्याच्या संदर्भात बाहेरच्या जगात गांधीजींनंतर नेहरूंचं नाव दुसऱ्या क्रमांकावर होतं. केवळ युरोपियनच नाही तर अमेरिकन सुद्धा नेहरूंना महात्मा गांधींचा स्वाभाविक वारसदार मानत होते. लंडनच्या कॉफी हाऊसमध्ये बुद्धिजीवी लोकांमध्ये नेहरूंची चर्चा व्हायची. अनेक व्हाईसरॉय आणि क्रिप्ससह इंग्रज अधिकारी नेहरूंचे मित्र होते. पटेल यांच्या बाबतीत मात्र असं काही नव्हतं. पटेलांना क्वचित कोणी विदेशी व्यक्ती महात्मा गांधींचा वारसदार मानायचा. राजकारणात खूप महत्वाचे ठरणारे आणखी काही फरक हे पंडित नेहरू आणि सरदार पटेल यांच्यात होते. नेहरू आकर्षक व्यक्तिमत्वाचे होते. त्यांना इंग्रजी आणि हिंदीमध्ये बोलण्या लिहिण्याची कला ही अवगत होती. शिवाय ते उदारमतवादी होते आणि लोकप्रिय होते. याउलट पटेल हे कठोर आणि थोडे रुक्ष स्वभावाचे होते. ते समजून घेणारे असले तरी तितके स्पष्ट वक्ते सुद्धा होते. शांत स्वभावाचे पण हिशोबामध्ये चोख होते. नेहरू राजकीय तडजोड करण्यात अजिबात माहीर नव्हते. ते काँग्रेसमध्ये सुद्धा वेगळे राहणारे नेते मानले जात होते. तुरुंगात सुद्धा ते आपल्या सहकारी काँग्रेस कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी गप्पा मारण्याऐवजी आपल्या कोठडीत एकटे बसून डिस्कव्हरी ऑफ इंडिया सारखी पुस्तकं लिहित होते. त्यांचं स्वतःचं उच्चभ्रू वर्गाचं एक वेगळं जग होतं.
तर पटेल हे राजकीय तडजोडी करण्यात पटाईत होते. पॉलिटिकल सिस्टीमची प्रत्येक बाजूची जाण असलेले नेते होते. त्यामुळे त्यांना प्रांतिक काँग्रेसच्या 15 पैकी 12 समित्यांचा पाठिंबा मिळाला. नेहरू हे उत्कृष्ट वक्ते होते, तर पटेलांना फारशी भाषणबाजी आवडत नव्हती. ते मनापासून आणि स्पष्टपणे बोलायचे. या स्पष्ट बोलण्यामुळे ते देशातल्या मुस्लिमांना काहीसे आवडेनासे झाले होते. नेहरू समाजवादाचे पुरस्कर्ते होते, तर पक्षासाठी निधी गोळा करणारे पटेल हे भांडवलदारांचे संरक्षक मानले जायचे. नेहरू आधुनिक आणि धर्मनिरपेक्ष भारताचं स्वप्न पाहत होते, तर पटेल राष्ट्रीय हितांना सर्वोच्च प्राधान्य देत होते. हिंदू आणि हिंदू परंपरांबद्दल पटेलांच्या मनात आस्थेची भावना होती. नेहरूंमध्ये जबरदस्त पॉलिटिकल सेन्स होता, पण तरी सुद्धा ते काहीसे भावुक आणि गरजेपेक्षा जास्त कल्पनांमध्ये रमणारे होते. आता या तुलनेवरून पंतप्रधान पदासाठी सरदार पटेलांपेक्षा नेहरू अधिक योग्य असल्याचं वाटत असलं तरी त्यांची एक चूक पुढे खूप महागात पडली. काँग्रेस आणि मुस्लिम लीग या दोघांनीही कॅबिनेट मिशनची योजना जवळपास स्वीकारली होती. पुढच्या महिन्यात हंगामी सरकार बनवायचं होतं, त्यात दोघांचे प्रतिनिधी सामील होणार होते. म्हणजे देशाची फाळणी ही टळताना दिसत होती. पण काँग्रेस आणि मुस्लिम लीग दोघं सुद्धा आपापल्या सोयीनुसार कॅबिनेट मिशन योजनेचा अर्थ लावत होते. अशा स्थितीत नेहरूंनी 7 जुलै 1946ला काँग्रेस समितीची बैठक बोलावली. काँग्रेसच्या मते ही योजना काय आहे हे त्यांनी सांगितलं. काँग्रेस मानत होती की प्रांतांना कोणत्याही गटात राहण्याचं किंवा न राहण्याचं स्वातंत्र्य असेल, त्यामुळे साहजिकच वायव्य सरहद प्रांत आणि आसाम जिथं काँग्रेसची सरकारे होती ते पाकिस्तानऐवजी भारताच्या गटाशी जोडले जाण्याची शक्यता होती. पण बॅरिस्टर जिना काँग्रेसच्या या स्पष्टीकरणाशी सहमत नव्हते. त्यांच्या मते कॅबिनेट मिशन योजनेअंतर्गत पश्चिमेकडच्या 4 आणि पूर्वेकडच्या 2 राज्यांचा मुस्लिम बहुल गटाचा भाग बनणं बंधनकारक होतं. इथंच विचारांमध्ये फरक पडत गेला. 3 दिवसांनी 10 जुलै 1946ला नेहरूंनी मुंबईमध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की काँग्रेसनं संविधान सभेत सामील होण्याचा निर्णय घेतलाय, पण तिला आवश्यक वाटलं तर ती कॅबिनेट मिशन योजनेमध्ये फेरबदल सुद्धा करू शकते. या एकाच विधानानं नेहरूंनी कॅबिनेट मिशनची संपूर्ण योजना संपुष्टात आणली आणि अखंड भारताच्या शेवटच्या आशेवरती पाणी फिरलं. नाराज जिनांना आता संधीच मिळाली. त्यांनी सुद्धा एक पत्रकार परिषद बोलावली आणि स्पष्टपणे सांगितलं की काँग्रेसचे इरादे चांगले नाहीयेत. आता ब्रिटिश राजवटीत मुस्लिमांना पाकिस्तान मिळालं नाही तर खूप वाईट होईल. मुस्लिम लीगनं 16 ऑगस्ट पासून डायरेक्ट ऍक्शनची घोषणा केली. जिनांच्या या डायरेक्ट ऍक्शनचा परिणाम मोठा हिंसाचार असेल हे कोणालाच माहिती नव्हतं. पण नेहरूंची भूमिका बरोबर आहे, पण ती उघडपणे जाहीर करण्याची गरज नव्हती. त्यांच्याकडनं ही खूप मोठी चूक झालेली आहे हे सरदार पटेलांच्या लक्षात आलं होतं. नेहरूंच्या या चुकीचा परिणाम लवकरच समोर आला. जिनांच्या डायरेक्ट ऍक्शनमुळे देशामध्ये हिंदू मुस्लिमांची दंगल भडकली. एकट्या कलकत्ता शहरात हजारो लोक मारले गेले, लाखो लोक बेघर झाले. नौखालीतही मोठा नरसंहार झाला.
हळूहळू या दंगलींनी देशालाच आपल्या विळख्यात घेतलं. जागोजागी दंगे होत होते, हिंदू मुस्लिम मारले जात होते. गांधीजी कलकत्त्यापासून ते नौखाली आणि बिहारपर्यंत दंगली शमवण्यासाठी जात होते. अशातच पटेल यांच्यातल्या हिंदुत्वानं जोर धरला. 23 नोव्हेंबर 1946ला मीरतमध्ये काँग्रेसच्या अधिवेशनात त्यांनी आपला संयम गमावला. या संदर्भातला तपशील KP Jain यांनी लिहिलेला 54वा मेरठ काँग्रेस अधिवेशन या पुस्तकात आलाय. या अधिवेशनातल्या भाषणात पटेल म्हणाले की धोक्यानं पाकिस्तान घेण्याची गोष्ट करू नका. होय, तलवारीनं घ्यायचा असेल तर त्याचा सामना तलवारीने केला जाऊ शकतो. पटेलांचं हे विधान खळबळजनक होतं, गांधीजींच्या अहिंसेच्या अगदी उलट. त्याची तक्रार लगेच गांधींपर्यंत गेली. गांधींनी पटेलांना पत्र लिहिलं. हे पत्र बापूना पत्रो सरदार वल्लभभाईने या संग्रहाच्या दुसऱ्या खंडात उपलब्ध आहे. या पत्रात गांधी पटेलांना लिहितात, तुमच्याबद्दल खूप तक्रारी ऐकायला मिळाल्या. तुमची भाषणं लोकांना खुश करणारी आणि भडकवणारी असतात. तुम्ही हिंसा हिंसेत फरक ठेवलेला नाही. तुम्ही लोकांना तलवारीला तलवारीने उत्तर द्यायला सांगतायत. संधी मिळेल तेव्हा मुस्लिम लीगचा अपमान करायचा सोडत नाही. हे सगळं खरं असेल तर ते खूप हानिकारक आहे. पदाला चिकटून राहण्याविषयी बोलत असाल तर ही गोष्टही टोचणारी आहे. मी तुमच्याविषयी जे ऐकलं तेच विचार करण्यासाठी तुमच्या समोर ठेवलंय. हा काळ खूप नाजूक आहे. आपण मार्गावरनं थोडं भरकटलो तरी नाश झालाच समजा. कार्यसमितीत जो एकोपा हवा तो नाहीये. तुम्हाला घाण काढता येते तर ती काढावी. याच पत्रात पुढे गांधींनी पटेलांना त्यांच्या वृद्धत्वाची सुद्धा जाणीव करून दिली होती. गांधींनी असं लिहिलं होतं की मला आणि माझं काम समजून घ्यायला एखादा विश्वासू समजूतदार माणसाला पाठवायचं असेल तर पाठवून द्या. तुम्हाला धावत येण्याची अजिबात गरज नाहीये. आता तुमचं शरीर धावपळ करण्यासारखं राहिलेलं नाहीये. तुम्ही शरीराच्या बाबतीत निष्काळजी राहता हे अजिबात ठीक नाहीये. नेहरू आणि पटेल यांच्या व्यक्तिमत्वातला फरक सांगण्यासाठी या दोन घटना पुरेशा आहेत. गांधींनी टोकाचे मतभेद असताना 1942 मध्येच नेहरूंना आपला वारसदार घोषित केलं होतं. हेच वास्तव आहे. इंडियन ॲन्युअल रजिस्टरच्या भाग 1 मध्ये आलेल्या उल्लेखानुसार तेव्हा गांधीजी असं म्हणाले होते की आम्हाला वेगळं करायला वैयक्तिक मतभेदांपेक्षा आणखी बलवान शक्तींची गरज पडेल. अनेक वर्षापासून मी हेच सांगत आलोय आणि आजही सांगतो, जवाहरलाल माझा वारसदार असेल. ते म्हणतात की तो माझी भाषा समजत नाही आणि मी त्याची, तरी सुद्धा मला माहितीये की मी नसेन तेव्हा तो माझीच भाषा बोलेल. पण गांधीजींचं सरदार पटेलांवर कमी प्रेम होतं असा याचा अर्थ नव्हता. आज ना गांधी आहेत ना नेहरू आहेत ना Sardar Patel आहेत, पण काळाचं चक्र पूर्ण फिरलेलं आहे. ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती कोणी एकेकाळी पटेलांनी बंदी घातली होती त्या संघानं आता त्यांच्याच हिंदुत्वावरती कब्जा केलेला आहे. नेहरू अनेक प्रश्नांच्या त्यामुळे उठणाऱ्या संशयाच्या फेऱ्यात सापडलेले आहेत आणि तिकडं गुजरातमध्ये केवडियाजवळ उभा राहिलेल्या स्टॅच्यू ऑफ युनिटी अर्थात लोहपुरुष सरदार पटेलांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा या इतिहासाकडं वळून पाहतोय.